नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यातील सगळे जे आहेत शत्रू, जे बऱ्याचदा असे असतात की जे दिसतात, काही न दिसणारे सुद्धा शत्रू असतात आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा जे षडरिपू असतात ते देखील आपले शत्रू असतात की ज्यामुळं आपली प्रगती होत नाही. सतत आपण मानसिक टेन्शनमध्ये असतो. कुणीतरी काहीतरी बोललं तर पटकन आपलं मन जे आहे ते हळवं होतं. तर हे सगळ्या प्रकारचा जो तुमचा त्रास आहे, अगदी तुम्हाला वास्तुदोषामुळे त्रास होत असेल किंवा पितृदोषामुळे त्रास होत असेल, तर असा कोणताही जरी त्रास असला, म्हणजे कोणत्याही प्रकारचा तुमचा शत्रू असू दे, त्या शत्रूचा नाश हा नक्की होतो. आता हा जो उपाय आहे तो कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. आपले हे जे चॅनल आहे ते पूनम रेमेडीज या नावाचं आहे आणि हे जे चॅनल आहे ते मराठी हक्काचं चॅनल आहे आपलं. त्यामुळे एक वेळेस या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचबरोबर घंटी आणि ऑलचं बटन सुद्धा दाबायला विसरू नका की ज्यामुळे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळेस त्या व्हिडिओची लिंक सर्वात आधी तुम्हाला पोहोचवेल आणि तुम्ही कोणताही कधीही माझा व्हिडिओ हा मिस करणार नाही. तर बघा, जे आपले हनुमंतराया होते ते सुद्धा देवादिदेव प्रभू रामचंद्रांचे असीम भक्त होते आणि अगदी नऊ ग्रहांची ताकद सुद्धा हे श्रीराम प्रभू रामचंद्रांच्या मध्ये आहे. नऊ ग्रह सुद्धा या उपायाने कंट्रोल होतात. तुमचा कोणताही ग्रह खराब असू द्यात, पितृदोष असू द्यात, वास्तुदोष असू द्यात, अगदी कोणतंही तुमच्या आयुष्यामध्ये संकट असू द्यात, अलगदपणे ते संकट बाजूला होतं आणि एक आयुष्य सुरळीत चालायला सुरुवात होतं. आता हा अनुभव तुम्हाला किती दिवसानंतर येऊ शकतो, तर त्याला कमीत कमी 21 दिवस हे लागतातच. 21 दिवस कंटिन्यू एकच वेळ ठेवायची आहे या उपायासाठी. कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा उपाय सुरू करू शकता, असं कोणतंही बंधन नाही की अमुक वारापासूनच तुम्ही सुरू करू शकता. कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा उपाय जो आहे तो चालू करू शकता. तर हा उपाय आहे म्हणजे रामरक्षा. रामरक्षा ही मोठ्याने घरामध्ये वाचन करायची आहे आणि याचं जे टायमिंग आहे ते संध्याकाळी 6चंच असावं. काही कारणास्तव जर तुम्हाला संध्याकाळी 6ची वेळ जमणार नसेल तर अशा वेळी तुम्ही पहाटे 6ला करू शकता. मात्र तुम्ही प्रयत्न करा की 6 हा आकडा आलाच पाहिजे, कारण 6 हा आकडा शुक्राचा आहे आणि शुक्र ग्रह सुद्धा यामुळे मजबूत होतो. त्याचबरोबर 9 ग्रह मजबूत होतात, शनी ग्रहाचा त्रास कमी होतो, राहू ग्रहाचा त्रास कमी होतो. आता ही रामरक्षा जी आहे ती अतिशय शांततेत आणि स्वतःला समजेल अशी एका सुरामध्ये म्हणायची आहे, घाई गडबडीने अजिबात म्हणायची नाही. या सेवेला फक्त 15 मिनिट लागतात. आता ही रामरक्षा तुम्हाला मोबाईलवरती गुगलला सर्च करा, तिथे सुद्धा मिळेल, किंवा मग यूट्यूबला लावून द्या पाठ होईपर्यंत, नंतर तुमची थोड्याच दिवसात स्वतःहून पाठ होईल. आणि नित्यसेवा स्वामींचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये सुद्धा ही रामरक्षा आहे, तर तुम्ही तिथं सुद्धा म्हणजे नित्यसेवा हा जर ग्रंथ तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये रामरक्षा आहे, तर तुम्ही ती बघून सुद्धा वाचू शकता. आता ही जी रामरक्षा आहे ती आपल्या मुलांना सुद्धा शिकवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतः वाचायला बसाल त्यावेळेस तुमच्या मुलांना देखील सोबत घ्यायचं आहे. तुमच्या पतीला आवडत नसेल, घरामध्ये देवदेव केलेला जास्त आवडत नसेल तर तुम्ही गुपचूप सुद्धा ही रामरक्षा वाचू शकता. म्हणजे कमीत कमी तुम्हाला ऐकू यायला पाहिजे अशा पद्धतीने हे रामरक्षा जी आहे त्याचं पठण करायचं आहे. हे पठण करत असताना 2 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत आणि अगरबत्ती जर तुम्ही लावत नसाल तर अशा वेळी तुम्ही धूप लावून घेतलात तरी सुद्धा चालेल. आणि संपूर्ण रामरक्षेचं पठण करायचं आहे. आणि ती जी विभूती आहे मग ती अगरबत्तीची असो किंवा धूपाची असो, ती विभूती तुम्हाला एका डबीमध्ये साठवून ठेवायची आहे. दररोज रोजच्या रोज जो तुम्ही स्वयंपाक करता की नाही त्या स्वयंपाकामध्ये थोडीशी एक चिमूटभर तुम्ही ती रामरक्षा जी आहे ती टाकायची आहे. नॉनव्हेज असताना उपयोग याचा करायचा नाही अजिबात. ज्यावेळेस तुम्ही शाकाहारी जेवण बनवणार असाल अशा वेळी तुम्ही ते थोडीशी चिमूटभर त्याच्यामध्ये टाकू शकता. अन्यथा तुमच्या घरामध्ये जर सगळ्यांना म्हणजे काहीच प्रॉब्लेम नसेल देवाविषयी तर अशा वेळेस तुम्ही प्रत्येकाच्या कपाळी लावू शकता. टिळा लावायचा आहे या विभूतीचा, कपाळाला लावायचा आहे, नंतर कंठाला लावायचा आहे इथं, नंतर पाठीमागे मानेला लावायचा आहे. यामुळे संरक्षण कवच निर्माण होतं. अभ्यासामध्ये जे काही अडथळे येत असतील मुलांच्या ते दूर होतात. श्वसनासंबंधी जे काही आजार असतील तर ते सुद्धा बरे व्हायला मदत होते या रामरक्षा पठण केल्यामुळे बरं का. रोजच्या रोज जर रामरक्षा तुम्ही पठण करायला सुरुवात केलीत तर हृदयाचे जे विकार असतात ते अतिशय कंट्रोलमध्ये येतात. जसं की धाप लागणे, अतिरिक्त टेन्शन येणं, असे सगळे काही जे काही तुम्हाला त्रास होत असतील मानसिक आणि शारीरिक जे काही त्रास होत असतील ते रामरक्षामुळे दूर होतात. आणि हे अक्षरशः आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांना अनुभव देखील आलेला आहे. आणि वैयक्तिक माझा अनुभव सांगायचा झाला रामरक्षेबद्दलचा तर अतिशय शांत वाटतं, डोकं अतिशय शांत येतं. आणि हा जो अनुभव आहे तो फक्त आणि फक्त 3 दिवसातच यायला सुरुवात होतो. वैयक्तिक हा माझा अनुभव आहे. 3च दिवसात रामरक्षेचा अप्रतिम अनुभव यायला सुरुवात हा होतो. जे काही तुमचे शत्रू असतील ते आपोआप तुमच्यापासून लांब राहायला सुरुवात करतात. तुमच्या नादी मुळात ते लागतच नाहीत. आयुष्य एक सुखाचं आणि सोपं होऊन जातं. कसं आहे ना, आयुष्य किती आहे हे कुणाला माहीत नाही, तुम्हाला देखील माहीत नाही उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये आहे की नाही, मला देखील माहीत नाही. मात्र जेवढं आहे तेवढं सुरळीत, सुखात आणि शांततेत जगता येतं जर आपण रामरक्षा पठणाला सुरुवात केली तर. तर नक्कीच हे करा. एक वेळेस तुमचा देखील अनुभव मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक वेळेस आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.